नऊ जानेवारी हा fatima sheikh यांचा जन्मदिन. स्त्रियांना असमान व्यवस्थेच्या जोखडातून बाहेर काढण्यासाठी fatima sheikh यांनी राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या खांद्याला खांदा लावून कार्य केले. त्यांची एकशे चौऱ्याण्णववी जयंती वेगवेगळ्या ठिकाणी उत्साहात साजरी करण्यात आली. सोशल मीडियावर देखील त्यांच्या जयंतीनिमित्त बहुजन समाजातल्या अनेक लोकांनी त्यांच्या कार्याला वंदन करत कृतज्ञता व्यक्त केली. fatima sheikh यांनी महात्मा फुले आणि सावित्रीमाई फुलेंसोबत स्त्री शिक्षणात मोठे योगदान दिले. मात्र dilip mandal यांनी fatima sheikh यांचं अस्तित्वच नाकारलं आहे. dilip mandal नेमके काय म्हणाले? काय खरंच fatima sheikh ह्या एक काल्पनिक आहेत, काल्पनिक पात्र आहे का, की स्त्री शिक्षणामध्ये त्यांचे खरंच योगदान आहे? या सर्वच गोष्टींवर पुराव्यांसहित पुढील काही मिनिटांमध्येच आपण माहिती घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. Dilip Mandal यांनी एक्स पोस्टमध्ये म्हटले आहे की fatima sheikh एक काल्पनिक पात्र आहे, त्यांच्या कार्याचा एकही ऐतिहासिक पुरावा मिळत नाही, त्यांना हवेतून निर्माण करण्याचा गुन्हा मी केलाय. ते पुढे असेही म्हणाले की fatima sheikh यांच्याबद्दल त्यांनी सोशल मीडियावर लिहिल्यानंतरच त्यांच्याबद्दल लोक चर्चा करू लागले, न्यूज पोर्टलवर आर्टिकल छापून आले. मुळात dilip mandal हे दोन हजार नऊ नंतर सोशल मीडियावर सक्रिय झालेत. fatima sheikh यांच्या संदर्भातला ऐतिहासिक पुरावा हा अठराशे छप्पन व नंतर एकोणीसशे चोवीसचा आहे. खरं तर नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा सत्तेत येण्यापूर्वी dilip mandal हे मोदी सरकार आणि हिंदुत्व विचारसरणीचे मोठे टीकाकार होते. मात्र दोन हजार चोवीस मध्ये मोदी सरकार स्थापन झाल्यानंतर त्यांची माहिती प्रसारण खात्यात वर्णी लागली. त्यांना दोन लाख पन्नास हजार रुपये पगार मिळतो. यानंतर आता dilip mandal मोदी सरकारची स्तुती करण्याचे आणि बहुजन समाजातील महापुरुष व महानाय-, महानायकांना नाकारण्याचे काम करत आहेत. त्यांनी fatima sheikh यांना काल्पनिक पात्र संबोधून केवळ फातिमा यांचाच अपमान नाही केला तर फुले दाम्पत्याचा देखील अपमानच केला आहे, अशा प्रतिक्रिया आता सोशल मीडियावर उमटत आहेत. मंडल यांचा दावा सत्यशोधक चळवळीच्या अभ्यासकांनी खोडून काढलाय. सावित्रीमाई फुलेंच्या पत्रव्यवहारात fatima sheikh यांचा उल्लेख असल्याचं फुले अभ्यासकांनी म्हटलंय. स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीमाई फुलेंसोबत fatima sheikh यांनीही स्त्रियांना शिकवण्यात योगदान दिल्याचं इतिहासकार सांगतात. त्यामुळे या पहिल्या महिला मुस्लिम शिक्षका म्हणून ओळखल्या जातात. fatima sheikh यांचा पुण्यात नऊ जानेवारी अठराशे एकतीस ला जन्म झाला. स्त्री शिक्षणासाठी fatima sheikh आणि त्यांचा भाऊ उस्मान शेख यांनी महात्मा फुलेंना मदतीसाठी पुढाकार घेतला. महात्मा फुलेंनी आपल्या पित्याचे राहते घर सोडल्यानंतर त्यांना उस्मान शेख यांनी आपले घर राहण्यासाठी दिले. उस्मान शेख यांची बहीण fatima sheikh. अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये fatima sheikh यांच्याच घरात महात्मा फुलेंनी पहिली मुलींची शाळा सुरू केल्याचा उल्लेख अभिजित भगत या फेसबुक युजरने एक पोस्ट शेअर करत केला आहे.
त्यात ते म्हणतात की dilip mandal यांनी एक हे अवश्य वाचा वाचले पाहिजे. त्यांनी एका वर्तमानपत्राची बातमी शेअर करत हे लिहिले आहे. त्यात भगत म्हणतात की पुन्हा एकदा परदेशी इतिहासकारांना पुरावे शोधण्यात आणि आपल्या नायकांना समोर आणण्यात यश आले आहे. देशातील इतिहासकारांसाठीच हा एक अनावश्यक विषय आहे. आज ऑक्सफर्ड विद्यापीठाचे प्राध्यापक रोजलिंडो हल्सन यांचा एक लेख इंडियन एक्सप्रेसमध्ये प्रकाशित झाला आहे, ज्यामध्ये सावित्रीमाई फुले आणि ज्योतिराव फुले यांना संरक्षण देणाऱ्या पुण्यातील रहिवासी मिया उस्मान शेख आणि त्यांची बहीण fatima sheikh यांच्याबद्दल माहिती देण्यात आली आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यात छापलेला फोटो जो सन अठराशे पन्नासचा आहे आणि तो उस्मान शेख यांच्या घरी काढला गेला होता, जेथे फातिमा आणि सावित्रीमाई फुले मुलींना शिकवू लागल्या होत्या. या फोटोतील दोन्ही महिला अठराशे पन्नासच्या सुमारास पुण्यातील पारंपरिक साड्या परिधान केलेल्या आहेत. सावित्रीमाईंचा चेहरा कॅमेऱ्याकडे आहे, पण फातिमा यांचे डोळे खाली आहेत. या दोघांच्या मागे पारंपरिक पांढरा खिमार हिजाब घातलेली एक महिला आहे. या महिलेचे नाव माहीत नाही, पण ती उस्मान शेख यांच्या कुटुंबातील आहे. आम्हाला परदेशी संशोधकांकडून हा दुर्मिळ फोटो मिळत आहे. खरं तर आपण विश्वगुरु आहोत. वंचित समुदायांनी आता हे लक्षात ठेवले पाहिजे की बहुजनांच्या उन्नतीसाठी, महिलांच्या शिक्षणात आणि फुले दाम्पत्याला संरक्षण देण्यात एका मुस्लिमाचा हात होता. आपल्याला ढोंगीपणाविरुद्ध उभे करण्यात त्यांचा हातभार मोठा आहे आणि तो देखील परकीयांनी प्रकाशित आणला. हा पहिला पुरावा आहे. दुसरा पुरावा, सावित्रीमाईंचा फोटो कित्येक वर्षांपासून पुण्याहून प्रकाशित होणाऱ्या मजूर या मासिकात छापला होता. हे मासिक एकोणीसशे चोवीस ते तीस या काळात प्रकाशित होत होतं. याचे संपादक राणा लाड होते. तर माळींना हा फोटो the स झोगडे यांच्याकडून मिळाला. झोगडे स्वतः काही काळ मजूर मासिकाचे संपादक होते. लोखंडे नावाचे एक ख्रिस्ती मिशनरी होते. त्यांनी काढलेल्या पुस्तकातही सावित्रीमाईंचा एक फोटो प्रसिद्ध झाला आहे. मजूर मासिकात प्रसिद्ध झालेला फोटो आणि या पुस्तकातला फोटो दोन्ही सारखेच आहेत. या फोटोत सावित्रीमाईंच्या दोन विद्यार्थिनी खाली बसल्या आहेत आणि स्वतः सावित्रीमाई आणि fatima sheikh या फोटोत दिसत आहेत. तिसरा पुरावा, सावित्रीमाईंनी ज्योतिबांना लिहिलेल्या एका पत्रात fatima sheikh यांचा उल्लेख सापडतो. सावित्रीमाईंची तब्येत खराब असताना त्यांनी दहा ऑक्टोबर अठराशे छप्पन्न रोजी ज्योतिबांना एक पत्र लिहिले होते. तोवर वंचितांसाठी, महिलांसाठी पुण्यात अनेक शाळा या दाम्पत्यांनी उभ्या केल्या होत्या. त्यांची चिंता ज्योतिरावांना असणं साहजिकच होते. त्यांना आश्वस्त करण्यासाठी सावित्रीमाई या पत्रात लिहितात की माझी काळजी करू नका, तब्येत ठीक होताच मी पुण्यात परत येईन. फातिमाला सध्या त्रास होत असेल पण ती कुरकुर करणार नाही.
हे पत्र महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाने प्रकाशित केलेल्या सावित्रीमाई फुले समग्र वाङ्मयात सावित्रीबाईंनी ज्योतिरावांना अठराशे छप्पन्न साली लिहिलेले पत्र उद्धृत केलेलं आहे. Dilip Mandal Fatima शेखचे अस्तित्व का नाकारत आहेत हा महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. त्याचे कारण असे की केंद्र सरकारकडून अर्थात भाजपच्या सरकारकडून त्यांना दरमहा अडीच लाख रुपये मिळतात. माहिती आणि प्रसारण मंत्रालयामध्ये त्यांना वरिष्ठ सल्लागार म्हणून पगार दिला जातो. म्हणून भाजपच्या विचारधारेनुसार मुस्लिमांना टार्गेट करून समाजात कथित हिंदू मुस्लिम तेढ निर्माण करण्याचा उद्योग त्यांनी सुरू केला आहे. त्याचाच एक भाग म्हणून fatima sheikh यांचे अस्तित्वच त्यांनी नाकारले आहे. परंतु सावित्रीमाई फुले यांच्या पत्रामध्ये फातिमांचा जो उल्लेख सापडतो त्यामुळे हे सिद्ध होते की fatima sheikh हे काल्पनिक पात्र नसून वास्तविक ऐतिहासिक व्यक्ती आहेत आणि त्यांचा महिलांना शिक्षण देण्यात मोठा वाटा आहे.